नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. बजरंग संभाजी लामखडे, राहणार केळेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा आज आपण आपल्या काकडीच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
हम्म.
मला सांगा, द- हा काकडीचा प्लॉट किती दिवसात झालेला आहे?
हा महिन्याचा झालाय, बावीस तारखेला.
हा, म्हणजे एक महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
बावीस.
मला सांगा, ही व्हरायटी कोणती आहे दादा टो- अं, काकडीची?
नाजिया.
नाजिया व्हरायटी, बरोबर?
हां.
तर काकडी या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन आणि पी डी एम पोटॅश हे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा तुम्ही बेडमध्ये बेसल डोसला खाली वापर केला आहे, बरोबर?
हां. हो. हां.
आणि आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, याचा स्लरी माध्यमातून वापर केला आहे, बरोबर?
हां.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे भू पॉवर प्लस, कार्बो पॉवर किंवा मग ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं हे वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हां. काळोखी, फुल सेटिंग, बाकी म्हणजे वाढ बिडीला चांगलं आहे, सगळ्याला चांगलं आहे.
हां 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 बरोबर. आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना दादा, जर एकदम एकसारखा प्लॉट आहे बघा ना, जर हिटमध्ये एवढं, आता हा पूर्ण हिटमधला प्लॉट होता पहिल्यांदा, बरोबर?
हां हां.
म्हणजे पूर्ण टेम्परेचर मधला प्लॉट आहे हा, आणि टेम्परेचर असून सुद्धा आहे ना, म्हणजे कुठं तो मर झालेली नाही. बाकीची गोष्ट आणि महत्त्वाचं काय आहे, तर एकदम झाडाला खालून खोडापासून फोटो आहे खालून, बरोबर?
हां.
फुल सेटिंग वगैरे जर पाहिली, पत्ती पाहिली तर एकदम फ्रेश पत्ती.
हां.
तर अजून याचे तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
रिझल्टला काय वाढीला व फुल सेटिंग आता हे थोडंसं हे. हम्म.
हां, म्हणजे प्रत्यक्ष जर पाहिलं ना, हे बघा ना, वाढ पण भरपूर झालेली आहे. म्हणजे जर पाहिलं ना, प्रत्येक एकसारखा प्लॉट आहे सगळीकडे, बरोबर? आणि एकदम रुंद आणि फ्रेश पत्ती, म्हणजे झाडाला आहे ना रोगराई किंवा किडीचा काय अटॅक कुठंच दिसत नाही.
हां. हम्म.
आणि महत्त्वाचं काय आहे काय, बाकीचं जे आपण जे कडू पावर फवारलं होतं, तर त्याच्यामुळं काय झालं आहे, कुठं झाडाला मावा म्हणा, तुडतुडे, पांढरी माशी, रशोष किडी, नागाळी, म्हणजे किडीचा अटॅक कुठंच दिसत नाही, बरोबर?
हां. हम्म. नाही, थोडंसं.
तुम्ही याच्या आधी कोणकोणत्या पिकांसाठी आपल्या ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधांचा वापर केला?
हे टोमॅटोसाठी, काकडी, घेवडा, फरशी.
हां, बरोबर. हां, साधारणतः तुम्ही किती वर्षापासून वापरताय आपली जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट?
दोन दोन वर्ष झाले.
हा, दोन वर्ष झाले. म्हणजे प्रत्येक पिकासाठी तुम्ही वापरताय, बरोबर?
वापरतो.
आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा हा.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. ओके.